नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान देण्याची पद्धत, रूढी, परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचे आपण पाहतो. वर्षभर साजरे होणारे विविध सण म्हणजेच रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून काही काळ तरी लांब राहण्याचे निमित्त. या निमित्ताने सर्व नातेवाईकांची गाठभेटही घेता येते. शिवाय सणासमारंभांच्या माध्यमातून आपल्याला रूढी परंपरा जपणे हाही आपल्या पूर्वजांचा हेतू साध्य होतो. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा पहिला महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. या दिवसापासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो. सकाळच्या पहरी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. या दिवसापासून उत्तरायणाला प्रारंभ होतो. मकर संक्रांतीला ज्याप्रमाणे आध्यात्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्त्व देखील आहे. या दिवसाआधी रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस समान असतात. यानंतर रात्र लहान, दिवस मोठा होत जातो. तसेच संक्रांतीनंतर ऋतुबदल होण्यास सुरुवात होते. हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढायला लागते. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जेवढी महत्त्वाची तेवढीच घरात आलेल्या नव्या बाळासाठीही. म्हणून या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत बोरन्हाण का साजरे करतात, त्याचे महत्त्व आणि बोरन्हाण कसे साजरे करावे. मित्रांनो, मकर संक्रांत म्हटलं की आठवते ते लहान मुलांचे बोरन्हाण. माझ्या लहानपणी या गोष्टीची मी खूप आतुरतेने वाट बघायचे. कधी तो सगळा खाऊ बाळाच्या डोक्यावरून खाली पडतो आणि मी तो गोळा करते. आपल्या संस्कृतीत खेळाच्या माध्यमातून मुलांनी पौष्टिक पदार्थ खावेत म्हणून शोधून काढलेली ही शक्कलच म्हणावी लागेल. हा सगळा खाऊ आपल्या शरीराला उपयुक्त आहे म्हणून तो खा असे या बाळगोपाळांना सांगितले तर ते खातील का? नाही ना. म्हणूनच नाचत बागडत वेचून खायचा हा गमतीशीर खेळ म्हणजे बोरन्हाण. पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत शारीरिक आरोग्य राखायचा व्यापक विचार यामागे आहे. संक्रांतीला बाळासाठी काळे झबले शिवून त्यावर खडी काढण्याची किंवा हलव्याचे दाणे चिकटवण्याची जुनी प्रथा होती. आता खडी काढण्यापेक्षा भरतकाम, पेंटिंग करण्याकडे अधिक भर असतो. या दिवशी बाळाला हलव्यापासून बनवलेले मुकुट, बासरी, बाजूबंद, गळ्यातला हार, कंबरपट्टा इत्यादी दागिने घातले जातात. आपल्याकडे एरवी काळा रंग निषिद्ध असला तरी या दिवशी काळे कपडे आवर्जून घातले जातात.
संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंतच्या या काळात हे बोरन्हाण घातले जाते. ज्या दिवशी बोरन्हाण करणार त्या दिवशी नवीन बाळाला काळे जबले, हलव्याचे दागिने घालून डोक्यावर मुकुट, मुरली या अशा अनेक प्रकारच्या हलव्याच्या दागिन्यांनी बाळाला सजवितात. संध्याकाळी लहान मुलांना घरी बोलवण्याची पद्धत आहे. एक चांगला कपडा अंथरून लहान मुलांना भोवताली बसवून मध्ये पाटावर बाळाला बसवतात. प्रथम औक्षण करून एका भांड्यामध्ये चुरमुरे, तिळगुळ, हरभरे, साखर, फुटाणे, बोर, चॉकलेट, उसाचे तुकडे, हलवा मिक्स करून आपल्या बाळाच्या डोक्यावर त्याचा अभिषेक करतात. म्हणजेच हे सर्व पदार्थ एकत्र करून ओततात. मुले खाली पडलेले हे पदार्थ वेचून खातात. बोरन्हाण घातल्याने मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्याचे आरोग्य चांगले राहते असा समज आहे. हा लहान मुलांचा सोहळा अगदी नेत्रदीपक असतो. सर्व लहान मुले गुण्या गोविंदाने यामध्ये सहभाग. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. याला संक्रांत लूट असेही म्हणतात. शिवाय घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावले जाते आणि त्यांना तिळगुळ देखील वाटले जाते. लहान मुलांना मकर संक्रांती दिवशी काळे कपडे घालणे शुभ मानले गेले आहे. घरातील बाळाचे बोरन्हाण म्हणजे एक आनंदाची पर्वणीच असते. या आपल्या बाळकृष्णासाठी श्रीकृष्ण, कान्हा, मुरारी, किसन, श्रीरंग, कन्हैया, राधाकृष्ण असे सेट्स बाजारात उपलब्ध होतात. या सेट्समध्ये हार, हातातले गजरे, मुकुट, बासरी, बाजूबंद, कमरपट्टा, लॉकेट, पैंजण, लहान मुलींसाठी आकर्षक तारा सेट यांचा समावेश आहे. तिळावर बनविलेला हलवा हे या दागिन्यांचे विशेष. त्यामुळे बाळाने दागिना तोंडात घातला तरी काळजी नसते. या कौतुक सोहळ्यातील दागिन्यांसाठी वापरले जाणारे हलवे बनविणे हे अतिशय किचकट आणि कौशल्यपूर्ण काम आहे. हवेत आर्द्रता असताना या हलव्याला काटा सुटत नाही आणि काटा नसेल तर दागिने बनवता येत नाहीत. हलव्याला पोषक वातावरण थंडीतच असते. हे बनवलेले हलवे दोऱ्यामध्ये बांधून आकर्षक दागिन्यांची निर्मिती केली जाते. पूर्वी हे काटेरी हलव्याचे दागिने घरीच तयार केले जात असत. आता रेडीमेडच्या जमान्यात हे हलव्याचे दागिने विविध आकारात, आकर्षक ढंगात बाजारात उपलब्ध झालेले बघायला मिळतात. ही आपली परंपरा जपण्यासाठी हलव्याचे दागिने बनविण्याची किंवा हलव्याच्या दागिन्यांनी सजविलेल्या छायाचित्रांच्या स्पर्धा घेतल्या जातात.
बोरन्हाण घातल्यावर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज आहे. केवळ करायची म्हणून ही प्रथा नाही, तर याला शास्त्रीय कारणही आहे. थंडीच्या या दिवसात हे पदार्थ खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते. संक्रांतीला सुगड भरताना किंवा बोरन्हाणासाठी ऊसाचे करवे, बोरं, भुईमुगाच्या शेंगा, तीळ इत्यादींचा उपयोग केला जातो. याचं कारण म्हणजे त्या त्या ऋतूत येणाऱ्या पीक पाण्याचा उपयोग आपण पूर्वापार करत आलो आहोत. बदलत्या ऋतुमानाशी जुळवून घेत शारीरिक आरोग्य राखायचा असा व्यापक विचारही त्यामागे दिसून येतो. बोरन्हाणाच्या निमित्ताने बोरं, ऊस, हलवा हे पदार्थ मुलं खातात. नवीन चवींबरोबरच नव्या लोकांशीही त्यांची ओळख होते. बऱ्याच घरात मूल 5 वर्षाचे होईपर्यंत त्यांचे बोरन्हाण केले जाते. या निमित्ताने लहान मोठ्या सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. आज कामाच्या निमित्ताने बाहेर राहणाऱ्या आपल्या सगळ्यांसाठी ही काळाची एक गरज बनली आहे. मित्रांनो, जर तुमच्या लहान मुलाचे बोरन्हाण करणे राहून गेले असेल तर मजा म्हणूनही करायला काहीच हरकत नाही. महाराष्ट्रात बोरन्हाणाची ही प्रथा अत्यंत प्रचलित आहे.
मित्रांनो, याआधी आम्ही मकर संक्रांतीची संपूर्ण माहितीबद्दल एक व्हिडिओ अपलोड केला आहे.
मकर संक्रांत कशी साजरी करावी आणि त्याचे महत्त्व काय, तसेच मकर संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे कपडे का घालावे, भोगी सणाची संपूर्ण माहिती, महत्त्व, भोगी का साजरी करावी या संबंधित सर्व व्हिडिओ आम्ही याआधी अपलोड केले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही नक्की पहा. आणि या पुढच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या तिळवणविषयी संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तिळवण का साजरी करावी, कशी साजरी करावी आणि त्याचे महत्त्व मकर संक्रांत तिळवण या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तो व्हिडिओ देखील अवश्य पहा.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.